नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता एक जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. तेव्हा मित्रांनो, आता सुमित्राची नाना या घरातून कशी हकालपट्टी करते, कारण आता सारंग आणि ऐश्वर्याला ही सुमित्रा घरात घेऊन आलेली असते. कारण इतकं सगळं होऊनसुद्धा सुमित्राने का असं केलं असेल आणि या अगोदरसुद्धा तिने जानकी आणि ऋषिकेश या दोघांना घराबाहेर काढलेलं आहे, तर त्यात ऐश्वर्या आणि सारंगची साथ दिली. त्यामुळे आता सुमित्राचा इतका मोठा अपमान आणि इतका मोठा पराभव होऊनसुद्धा तरीसुद्धा ह्या नीच ऐश्वर्याला सुमित्राने घरात का आणलं असेल असा प्रश्न नानांना पडतो. तेव्हा आताही नाना कशाचाही विचार न करता आता सारंग ऐश्वर्या यांच्याबरोबर सुमित्राची सुद्धा या घरातून कशी हकालपट्टी करतात त्या व्हिडिओच्या आपण आता बघणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तेव्हा मित्रांनो, आत्तापर्यंत मालिकेत आपण असं बघितलं होतं की आता सारंगने विष पिण्याचं नाटक केलेलं असतं आणि जर ऐश्वर्याला घरात आणायचं असेल तर ऐश्वर्यासोबत मात्र सारंगने हा प्लॅन खेळलेला असतो. बायकोचा बैल असणारा हा सारंग मात्र फक्त ऐश्वर्याचं ऐकतो, कारण आत्तापर्यंत ऐश्वर्याने घराला पूर्णपणे अगदी एका वाळवीसारखं पोखरलं होतं आणि रणदिव्यांच्या घराचं अगदी नायनाट अगदी नष्ट करून टाकलं होतं. कारण या अगोदर घर विकण्याची सुद्धा आता त्यांच्यावर वेळ आली होती आणि जानकी आणि ऋषिकेश यांसारख्या अगदी घरासाठी झटून राबत राहणाऱ्या या जानकी आणि ऋषिकेशला काही चूक नसताना त्यांना जो काही त्रास झाला, ऋषिकेशला जेलमध्ये जावं लागलं आणि शेवटी नानांना मरण यातनासुद्धा ह्या ऐश्वर्याने दिल्या, ते सुद्धा आता सुमित्रा विसरते, कारण ती फक्त सारंगचा विचार करते. आणि ऐश्वर्या आणि सारंग या दोघांना माहिती असतं की आपण मात्र हा प्लॅन करून यात फक्त सुमित्राची मदत घेऊ शकतो, कारण सुमित्राच अशी मनाने हळवी आहे की ती आता सारंगच्या प्रेमापोटी आपल्याला नक्की घरात घेऊ शकते असं आता ऐश्वर्याला माहिती असतं. म्हणून तिने नर्सला काही पैसे देऊन आता ह्या सुमित्राला अगदी आपल्या हाताशी केलेलं असतं. तेव्हा आता सारंग पूर्णपणे ऐश्वर्याचं ऐकतो आणि आता स्वतःला इतका त्रास होतो तरीसुद्धा तो शेवटी ऐश्वर्याचंच ऐकतो आणि स्वतःला जो काही त्रास आहे तो सहन करतो आणि मात्र ऐश्वर्याचं ऐकून तो पुन्हा एकदा सुमित्रा आईला फसवतो. एका आईला फसवण्यासाठी सुद्धा त्याला थोडीशी सुद्धा लाज वाटत नसते. परंतु आता इकडे जानकीने मात्र सर्व काही प्लॅन पकडलेला असतो. जानकीला आता कप सिरपची बॉटल आणि ऐश्वर्या घोंगट घेऊन आता हॉस्पिटलमध्ये आली, हे सगळं काही जानकीच्या लक्षात येतं. तेव्हा आता जानकी ठरवते की काही झालं तरी आता या ऐश्वर्याला डबल खेळी खेळून द्यायची नाही, कारण किती काही झालं तरी अजून सारंग भाऊजी ऐश्वर्याच्या प्रेमात आहे. आपण त्यांना इतकं समजावण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा सारंग भाऊजी काही ऐकायला तयार नाही. शेवटी आता आपल्यालाच काहीतरी करावं लागेल आणि यांना तर जन्माची अद्दल घडावीच लागेल. तेव्हा आता असं ठरल्यानंतर मात्र आता सुमित्रा जेव्हा सायजीच्या हातापाया पडते आणि ऐश्वर्याला परत घेऊन येते, कारण ऐश्वर्याचा या सगळ्यामागे एक प्लॅन असतो की माझ्या मुलासाठी तू घरी चल, काही झालं तरी आता तुला घरी यावंच लागेल. तेव्हा आता ऐश्वर्याला तर शेवटी तेच हवं असतं. ऐश्वर्या लगेच आता सारंगला डिस्चार्ज मिळाल्यानंतर सुमित्रा आईबरोबर सुमित्राला हाताशी धरते आणि बरोबर आता रणदिव्यांच्या घरात येते. आता घरात आल्यानंतर मात्र सर्वजण आता सुमित्रा अचानक कुठे गायब झाली आणि ती कुठे न सांगता गेली असेल म्हणून सर्वांना एक प्रकारचा धक्का बसतो. तेव्हा आता सर्वांना असं वाटतं की सुमित्रा देवळात गेली असेल, परंतु सुमित्रा तर देवळात सुद्धा गेलेली नसते. तर अवंतिका म्हणते की आता सुमित्रा आई मला सांगताच हॉस्पिटललाच गेल्या होत्या. तेव्हा आता आजी म्हणते की हो, मी ह्या अवंतिकाला सांगितलं होतं की तू तिच्यासोबत जा. अवंतिका म्हणते की आजी अहो काय बोलतात, मी तर आजी आईसोबत जायला निघाले होते, तुम्ही तर मला जाऊन दिले नाही. काय आजी किती खोटं बोलतात ओ तुम्ही. आजी म्हणते की हो हो, मी काय खोटेपणा केला, मी तर सुमित्राला म्हटलं होतं की जाऊ नकोस. तर अवंतिका म्हणते की अहो आई तर एकट्यात जायला तर निघाल्या होत्या, परंतु मी त्यांना जाऊन देत नव्हते. तर आजी तुम्हीच म्हणले आईंना की आजीला जाऊन दे म्हणून, एकतर तिचा तो लाडका मुलगा आहे आणि आता तर इतकं खोटं बोलतात. अहो आजी खोटं बोलायला सुद्धा काही लिमिट असतं आणि तुमचं इतकं वय झालं तरीसुद्धा खोटं बोलतात. तेव्हा आता आजीला खूप राग येतो. नाना तर आता आजीकडे अगदी डोळे वासून बघत असतात. तेव्हा मात्र आता नानांना माहिती होतं की नक्की सुमित्रा कुठे गेली असणार. तेव्हा आता नाना म्हणतात की नक्की काहीतरी प्लॅन आहे आणि हा प्लॅन मात्र आपण तिचा हाणून पाडायला हवा, कारण आता सुमित्राने जर यावेळी चूक केली तर यापुढे तिच्या चुकीला माफी नाही. जर तिने असे काहीतरी कारस्थान चुकीचं केलं तर मात्र तिला शिक्षा होणार म्हणजे होणारच आणि तिला शिक्षा मी देईल. आणि आता नाना हे जानकीला म्हणतात की जानकी तू सुमित्राला फोन कर, सुमित्रा कुठे आहे ते मला शोधून काढून दे. तेव्हा मात्र आता जानकी म्हणते की अहो आई केव्हापासून कुठे गेलात, कारण त्यांचा फोनसुद्धा त्या घेत नाही. मी त्यांना अगदी फोन करण्याचासुद्धा बराच वेळेस प्रयत्न केला, परंतु आई तर फोन घ्यायलासुद्धा तयार नाहीत, कुठे गेल्या असतील आणि केव्हाची मला त्यांची काळजी लागलेली आहे. तेव्हा आता असं म्हटल्यानंतर मात्र आता सुमित्रा दाराशी येते आणि सुमित्रा दाराशी आल्यानंतर आता सुमित्राला बघून सर्वांना आनंद होतो. जानकी धावतच येते, आई तुम्ही कुठे गेला होतात असे न सांगता आणि तुम्ही फोन का घेत नव्हत्या? तेव्हा आता सुमित्रा एकही शब्द बोलत नाही. आता एकही शब्द बोलत नसल्यानंतर नानांना थोडासा काहीतरी संशय येतो. तेव्हा आता सुमित्रा म्हणते की सारंग ऐश्वर्या दोघेही आतमध्ये या. तर आता सारंग आणि ऐश्वर्या हे दोघे आतमध्ये या. आता ऐश्वर्याचं नाव ऐकून आता रणदिव्यांच्या घरामध्ये एक मोठं असं वादळ आल्यासारखं होतं, कारण आता लगेच आता ऐश्वर्या नावाची वीज या घरामध्ये जर घुसली तर मात्र आता ह्या घराचं अवघड आहे. परंतु जानकीने आता प्रयत्न केलेला असतो.
काही झालं तरी ऐश्वर्याला या घरामध्ये येऊन द्यायचं नाही. किती काही केलं तरीसुद्धा ऐश्वर्याला घरात घुसून द्यायचं नाही, असा आता जानकीचा प्लॅन असतो. तेव्हा आता जानकी म्हणते की ऐश्वर्या, तुला या घरात येण्याची परमिशन कोणी दिली? कोणी तुला सांगितलं होतं की या घरात ये म्हणून? मी तुला सांगते हे बघ, या घरात तुला कोणताही हक्क नाही. यापुढे मात्र तू या घरामध्ये तुझे दरवाजे बंद असतील. तेव्हा आता नाना तर खूप भडकतात. नाना म्हणतात की ऐश्वर्या, अगं तुला या घरामध्ये येण्यासाठी कोणी सांगितलं होतं? तुला आम्ही सांगितलं होतं की आमच्या घरात परत पाय ठेवायचा नाही म्हणून, आणि तरीसुद्धा आता तू या घरामध्ये आलीस, काय हवं असं आहे तुला? तेव्हा मित्रांनो, आता ही ऐश्वर्या मात्र अगदी खाली मान घालून घरात घुसायचा अगदी घुशीसारखा प्रयत्न करते. परंतु मित्रांनो, आता नाना मात्र यावेळेस तिची चांगली खरडपट्टी काढणार असतात, कारण नानांना माहिती असतं ही नागिन जर घरात घुसली तर मात्र आता अवघड होईल आणि याची शिक्षा मात्र आता सुमित्राला सुद्धा मला द्यावी लागेल, कारण सुमित्राने जे काही कृत्य केलं, ऐश्वर्याला ती घरात घेऊन आली, आता मात्र सुमित्राला अगदी शिक्षेसुद्धा आता कमी मी पाहणार नाही. म्हणून आता शेवटी लगेच सुमित्रा, तू या ऐश्वर्याला घरात का आणलंस? कोणत्या हक्काने तू कुणाला विचारलंस आणि तिला घरात घेऊन आलीस? कोणता काय असं तुला तिच्याबद्दल वाटलं होतं? आपल्या घराला तिने आत्तापर्यंत किती त्रास दिला सुमित्रा, हे सगळं तू विसरलीस का? तेव्हा आता सुमित्रा खाली मान घालते. सुमित्रा म्हणते की अहो, मी माझ्या सारंगसाठी हे सर्व केलं, कारण आपल्या सारंगने विष घेतलं होतं आणि जर त्याने खरंच विष घेऊन तो जर आपल्याला सोडून गेला असता तर आपण काय केलं असतं, कुणाला जबाबदार धरलं असतं? म्हणून आता सारंगच्या सुखी जीवनासाठी ऐश्वर्याला मला घरात घेऊन यावं लागलं, माझा नाईलाज होता. तेव्हा मात्र आता जानकी म्हणते की आई, तुम्ही परत एकदा खूप मोठी चूक करतात, तुम्ही असं करायला नको होतं. तेव्हा आता नाना म्हणतात की नाही जानकी, यापुढे जे काही या घरामध्ये असेल ते फक्त आणि फक्त तुझे अधिकार असतील. त्यामुळे आता मात्र जे आहे ते आहे बास, आता ह्या ऐश्वर्याला या घरामध्ये थारा नाही आणि जी ती सुमित्राला जर तिला घरात घ्यायचं असेल तर सुमित्राची सुद्धा आता या घरातून हकालपट्टी होईल, कारण या घरातून जानकी आणि ऋषिकेश तुमची काही चूक नसताना सुमित्राने सुद्धा तुमची साथ दिली होती आणि तुम्हाला घराच्या बाहेर काढलं होतं. त्यामुळे आता ऐश्वर्याबरोबर मात्र आता सुमित्राला सुद्धा घराच्या बाहेर जावं लागेल. तेव्हा आता नाना म्हणतात की सारंग, तू सुद्धा आता या घरामध्ये राहण्याचा तुला कोणताही हक्क नाही. जे काही हक्क होते ते तुझ्या स्वतःच्या चुकीने या ऐश्वर्याचं ऐकून सगळं काही गमावलं. त्यामुळे आता खबरदार, तू आज आमच्यासाठी मेला, मी तर तुझ्या नावाने आज आंघोळच करतोय आणि ह्या ऐश्वर्याला तू घरात घेऊन आलास, खूप मोठी चूक केली. सारंग चालता हो. तेव्हा आता नाना खूपच भडकलेले असतात. नानांचा पारा इतका चढतो कारण सर्व काही रणदिवे घर अगदी दणदणून निघालेलं असतं. तेव्हा आता सर्वांना खूप भीती वाटत असती, काय करू आणि काय नाही अशी आता सारंग ऐश्वर्या यांची अवस्था झालेली असते. तेव्हा नाना म्हणतात की सारंग तू सुद्धा आल्या पावलाने परत जा आणि सुमित्रा तू सुद्धा, कारण या घरावर फक्त आणि फक्त ऋषिकेशचा हक्क आहे आणि या घरात अगदी या घराचं वाईट करणाऱ्या कुणालाच या घरामध्ये दुसरा थारा नाही, त्यामुळे आता मात्र इथून चालते व्हा. तेव्हा आता नाना म्हणतात की हे बघ सारंग, ऐश्वर्या परत तोंडसुद्धा आता तुम्ही दाखवायचं नाही, जे झाले ते झाले बास, आता मात्र घरातून चालते व्हा. तेव्हा आता ऐश्वर्याचा पुन्हा बंदोबस्त होतो आणि नानांनी मात्र सुमित्राला सुद्धा घरात बाहेर जाण्याची धमकी देते. तेव्हा आजी तर लगेच पुढे येते. आजी म्हणते की अहो तुम्ही असं का करतात जावई बाप्पू, अहो सुमित्रा या घराची मालकीण आहे आणि तुम्ही त्या जानकीचं ऐकतात. तेव्हा नाना म्हणतात की हे बघा पोपटासारख्या बोलणाऱ्या सासूबाई, तुम्ही सुद्धा तुमचा आवाज बंद करा आणि यापुढे घरात जर राहायचं असेल तर मात्र व्यवस्थित राहावं लागेल. या घरात कोण सावत्र आणि कोण खोटं कोण खरं याला काही पर्याय नाही आणि जर तुम्हाला व्यवस्थित राहायचं असेल नाहीतर तुम्ही सुद्धा आता सुमित्रासोबत या घरातून चालत्या व्हा. तेव्हा आता सुमित्रा नानांची माफी मागत असते आणि आजीसुद्धा. आजीला आता खूप पश्चाताप येतो, कारण आपण तर या गुंडा आणि गुंडीची साथ द्यायला गेलो, परंतु आताच या आपल्याला नानासाहेब तर घराच्या बाहेर काढतील, म्हणून आजीला खूपच भीती वाटते. आजी म्हणते की नको नको नानासाहेब, मला घरातून बाहेर काढू नका, मी काही केलेलं नाही हो. नाना म्हणतात की तुम्ही काय केलं आणि काय नाही मला पूर्णपणे आता खात्री आहे, तुम्ही काय काय केलेलं आहे, कोणते कोणते गुन्हे तुम्ही सुद्धा तुमच्या ऐश्वर्याला सामील करून केले याची पूर्ण मला जाणीव आहे. त्यामुळे आता सासूबाई तुम्हाला जर राहायचं असेल तर मानाने या घरामध्ये राहा आणि जानकीचं तुम्हाला सर्व काही ऐकावं लागेल. तेव्हा आता आजी लगेच तोंड वाकडं करते आणि आता यापुढे ह्या जानकीचं ऐकावं लागेल. तेव्हा मात्र आता नानांना तर अगदी नानांनी डरकारी फोडलेली असते आणि ऐश्वर्या, सारंग, सयाजी आणि सुमित्रा यांची या घरातून कायमची हकालपट्टी केलेली असते. तेव्हा मित्रांनो आता ऐश्वर्याचं या घरामध्ये राहून जानकी कशी तिची आता सळो की पळो करते हे बघणं आता खूपच रंजक ठरणार आहे, कारण नानांनी जानकीला सर्व हक्क आणि अधिकार दिलेले असतात. या घरामध्ये मोलकरणीसारखं आता या ऐश्वर्याची जिरून मात्र कशी जिरव हे मात्र आता ह्या व्हिडिओमध्ये आता आपल्याला दिसणार आहे. तेव्हा मित्रांनो पुढे काय काय होतं हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.